नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur सुट्टा सेमी पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. याचं एकमेव कारण ड्रायव्हर चेंज झाला. तर नक्की ड्रायव्हर कोण बसला होता, गटाला कोण होता आता आणि सेमीला कोण होता, तर हेच जाणून घेऊया. तर सेमी क्रमांक आठमध्ये आपल्याला bakasur आणि रायफलची गाडी पलताना दिसली. सुट्टा सेमी पास केलेला आहे. bakasur डाव्या खांदी झुपला होता आणि उजवीला रायफल झुप-, झुपला होता. तर भावांनो, गटाला ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर गुणावरे, भैया ड्रायव्हर गुणावरे गटाला गाडी, अ, ड्रायव्हर होते. तर सेमीला कोण, तर सेमीला ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळेकर. छोट्या ड्रायव्हर कोलार कोरालेकर सेमीला गाडीवर बसल्यामुळे गाडी सुट्टी पास झालेली आहे, फायनलसाठी पात्र. खूप छान स्पीड लागला होता. गटाला सर्वजण बोलत होते की खूप स्पीड कमी आहे, पण तुम्ही आता सेमीला स्पीड बघितला रायफल आणि bakasur काय स्पीड होता. चांगल्या रीतीने सुट्टा पास केलेला आहे आणि फायनलसाठी आता एक नंबरसाठी दावेदार आहे. एवढा स्पीड लागला आपल्या bakasur आणि रायफलला. अभिनंदन छोट्या ड्रायव्हर कोरालेकरचं.